नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आता लवकरच नवरात्र येत आहे आणि नवरात्रीच्या उपवासामध्ये आपण बरेच असे फराळाचे पदार्थ बनवतो. त्याच्यातले त्यात म्हणजे खिचडी ही वारंवार बनवली जाते. खूप कंटाळा येतो सारखी सारखी खिचडी खायची म्हटलं की. बरेच जणांची खिचडी चिकट होते तर कोणाची ड्राय अशी फडफडीत अशी होते. तर ह्या व्हिडिओमध्ये अगदी साबुदाणा कसा भिजवायचा, शेंगदाणा बटाटे ह्यांचं काय प्रमाण घ्यायचं हे सर्व माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहेत. त्याचबरोबर ही खिचडी एकदा खाल्ली की परत तुम्हाला काहीच खायची गरज नाही, एवढी छान अशी खिचडी तयार होते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्व माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये, सर्व टिप्स आणि ट्रिक्स ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता आपल्याला सुरुवातीला आदल्या दिवशीच साबुदाणा संध्याकाळी भिजायला ठेवायचा आहे. त्याच्याकरता एक वाटी साबुदाणा इथं मी व्यवस्थित निवडून 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये अगदी साबुदाणा भिजून थोडंसं वरती म्हणजे अर्धा इंच पण नाही आहे, अर्धा इंचापेक्षा पण कमी एवढं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. बघू शकता एवढं पाणी आपण इथं साबुदाण्याच्या वर येईल एवढं ठेवायचं आणि रात्रभर ह्याला भिजत ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता साबुदाणा अगदी मस्त मोकळा झालेला आहे, म्हणजे मऊ असा भिजलेला आहे. साबुदाणा जर व्यवस्थित भिजला तरच आपली खिचडी छान होते, म्हणजे ती परतल्यानंतर अगदी पूर्ण म्हणजे अशी एकदम मऊ लुसलुशीत अशी खिचडी तयार होते. तर आपण आता खिचडी बनवायला घेऊया. असा हा एवढा भिजलेला आपल्याला साबुदाणा लागणार आहे. बघू शकता अगदी मोकळा झालेला आहे. आणि एवढ्या साबुदाण्याकरता आपल्याला एक मोठा बटाटा लागणार आहे. तर त्याचे असे एकदम छोटे काचऱ्या नाही केल्या मी, तर छोटे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. व्यवस्थित असं धुवून आपण इथे घेतलेलं आहे. आता कढईमध्ये थोड्याशा तेलावरती तर शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे. शेंगदाण्याचं तेल नसेल तर तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. तर आपण आता हे चांगले सोनेरी रंगावर व्यवस्थित असं आपण बटाट्याला तळून घ्यायचं आहे. आणि आता आपला बटाटा तळून झालेला आहे, साबुदाणा पण आपण छान भिजवून घेतलेला आहे. आणि शेंगदाणे पण मी जेवढा कच्चा साबुदाणा होता तेवढे शेंगदाणे भाजून सालं काढून त्याची भरड म्हणजे कूट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं कूट थोडासा जाडसर ठेवायचा, अगदी बारीक पीठ करायचं नाही आहे, जाडसरच खिचडीला कूट छान लागतो. तर एका कढईमध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घालायचं किंवा तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, 2 टेबलस्पून आपण इथे शेंगदाणे घालायचे आहेत. आता शेंगदाण्याला चांगला आपण कुरकुरीत असं इथे तळून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला तळला की आपण त्याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. तर तिखटाप्रमाणे तुम्ही इथे हिरवी मिरची घालायची आहे किंवा तुम्ही इथे लाल मिरची पावडर पण वापरू शकता. जी घरी दळलेली असते, डंकावर नाही आहे, घरी दळलेली जी उपवासाला चालते अशी लाल मिरची पावडर पण तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. त्याच्यामुळे पण खिचडीला छान असा रंग येतो. तर मिरची जास्त न करपवता थोडीशी हिरवीच ठेवायची, त्याच्यामुळे चव छान लागते. आता आपण त्याच्यामध्ये साबुदाणा घालायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे आणि व्यवस्थित असं ह्याला आपण मिक्स करायचं आहे.
थोडंसं आपण ह्याला परतून घेतलं की आपण त्याच्यामध्ये तळून ठेवलेला बटाटा घालायचा. तर बटाटा तळताना पण ह्याच्यावरती चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे अगदी पानचट असा बटाटा लागत नाही आहे. मीठ घातलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याच्यामुळे दाखवता आलं नाही आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी एक छोटा चमचा आपण ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. आणि जर तुम्ही खिचडीमध्ये लिंबू पिळत असाल तर ती चूक आपल्याला इथं करायची नाही आहे, कारण आता जर आपण लिंबू पिळलं तर लिंबामधलं सर्व जीवनसत्व गरम झाल्यामुळे ते खराब होतं. त्याच्यामुळे लिंबू अगदी खिचडी खायला घ्यायच्या वेळेस आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. तर आता मीठ साखर घालून व्यवस्थित ह्याला आपण मिक्स करायचं आहे. थोडा वेळ परतलं की आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट ह्याला मीडियम गॅसवर वाफ द्यायची आहे. आणि बघू शकता साबुदाण्याचा रंग अगदी बदललेला आहे, म्हणजे अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. तर व्यवस्थित अशी आपण खिचडी परत एकदा तळातून व्यवस्थित अशी आपण परतून घ्यायची आहे. आणि अशी ही खिचडी तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अशा ह्या खिचडीबरोबर तुम्ही लिंबाऐवजी दही पण घेऊ शकता, ताक घेऊ शकता किंवा लिंबूवरून पिळून तर खिचडी अगदी एक नंबरच लागते. आणि एकदा अशी ही खिचडी तुम्ही जर खाल्ली तर दिवसभर परत तुम्हाला दुसरं काहीही खायची गरज नाही आहे, एवढी छान अशी खिचडी तयार होते. इथं मी जिरं दाखवलेलं आहे फोडणीमध्ये टाकलेलं. जर जिरं तुम्हाला चालत असेल तरच तुम्ही ह्याच्यामध्ये जिरं घाला. कढीपत्तासुद्धा काही जण वापरतात, तर जिरं तुम्हाला वापरायचं असेल तरच वापरा, पण जिरं घातल्यामुळे खिचडी बऱ्याच ठिकाणी जिरं हे उपवासाला चालतं, त्याच्यामुळे जिरं मी इथं थोडंसं घातलेलं आहे. आणि बघू शकता इथं आपली मस्त मऊ मोकळी अशी खिचडी तयार झालेली आहे. तर येत्या नवरात्रीमध्ये अशी ही खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच वेगळी चव तुम्हाला चाखायला भेटणार आहे. आणि बघू शकता इथं आपली आता खिचडी कंप्लीट झालेली आहे. तर प्लेटमध्ये मी थोडीशीच काढलेली आहे आणि त्याच्यावर मस्त लिंबू पिळायचा आणि अशी खिचडी येत्या उपवासाला खा. व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब.